नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशी भाजी बनवणार आहे, तर आपल्याकडे भाजीला नसलं तर अशी काळी भाजी खूप छान अशी येणार आहे. आपण तिच्यात काय काय टाकणार आहोत बघा. खूप असं हिवाळ्यासाठी ही पौष्टिक भाजी आहे. खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर. कोथिंबीर ही अशी मळ्यातून आणलेली आहे, तिला डायरेक्ट धनं आलेलं आहे, तर ती कोथिंबीर आपण टाकणार आहोत. आणि ती कोथिंबीर धनं आलेली कोथिंबीर आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथे मेथीची भाजी घेतलेली आहे, अगदी थोडीशी मेथीची भाजी, ही बघा ताजी मेथीची भाजी घेतलेली आहे. तर अशी छान अशी मेथीची भाजी घेतलेली आहे, डाळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण बघा हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, वाटीभर डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आणि मला ही कमी माणसांसाठी भाजी करायची असते, त्याच्यामुळे बघा खूप सुंदर भाजी येणार आहे. आणि हिवाळ्यामध्ये मेथी खायची, गरम असते मेथी आणि बाजरीच्या भाकरी. तर आता आपण त्या जे डाळीचं पीठ घेतलं आहे त्याच्यात मी सुरुवातीला हळद टाकलेली आहे, तिखट टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण एक एक वस्तू आता त्याच्यात टाकून घेणार आहोत. बघा आपण आता त्याच्यात धने पावडर टाकलेली आहे डाळीच्या पिठामध्ये, तिखट, हळद, धने पावडर, थोड्याशा ओवा टाकलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने ओवा टाकलेले आहेत. थोडंसं मीठ टाकणार आहोत आपण आणि हे बघा मीठ टाकलेलं आहे. आणि आपण आता हे बाजूला ठेवून देणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा आता आपण कोथिंबीर आणि मेथीची भाजी ही स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर त्याच्यानंतर आता हा कांदा चिरून ठेवलेला आहे, खोबरं बारीक करून ठेवलं आहे, खोबरं पण बारीक केलेलं आहे, लसूण, कांदा. आपण आता कांदा तव्यावर असा हा लालसर थोडासा भाजून घेणार आहोत. तर आधी आधी आपण आता बघा हा एक कांदा होता, हा भाजून घेणार आहोत तव्यावर. कांदा भाजल्यानंतर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण इथे कांदा भाजून घेत आहोत. अगदी थोडंसं लालसर असा हा कांदा भाजून घेत आहोत. अशा पद्धतीने आपण हा कांदा भाजून घेत आहोत. आणि इथे मेथीची भाजी आणि कोथिंबीर आपण मिक्सरच्या भांड्यात टाकलेली आहे. बघा धने आलेली कोथिंबीर होती आणि ती त्याच्यासकट आपण घेतलेली आहे. आणि कांदासुद्धा आपण आता त्याच्यात टाकणार आहोत. या ठिकाणी बघा लसूण टाकून घेत आहोत आपण त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यानंतर कांदा झाला लाल, बघा कांदा लाल भाजून झालेला आहे आणि कांदासुद्धा आपण त्याच्यात टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला हा कांदा भाजून झालेला आहे आणि तो सुद्धा आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत.
कांदा भाजल्यानंतर आपण आता इथे खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरंसुद्धा एका बाजूला एका बाजूला आता हा कांदा तवा गरम आहे त्याच्यामुळे मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे जे आहे भाजून खोबरं आणि डाळ्या एकत्र दळणार आहोत आणि हे आधी आपण हे दळून घेणार आहोत. तर हे बारीक दळायचं आहे मिक्सरमधून जे आहे ते आपल्याला थोडं पाणी टाकून दळायचं आहे. मी तुम्हाला दाखवतच आहे, थोडं पाणी टाकलं तरी चालेल. आणि हे ते डाळ्या आणि खोबरं पण आपल्याला वेगळं दळायचं आहे. अशा पद्धतीने आपला तवा गरम आहे त्याच्यामुळे तव्या तर आपण अशा पद्धतीने थोडं लालसर खोबरं आणि डाळ्या करून घेतलेल्या आहेत आणि गॅस बंद केलेला आहे, तवा गरम झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे बघा, हे मी इकडच्या साईडला हे आपण इथे बारीक करून घेतलेलं आहे कोथिंबीर मेथीची भाजी. हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी खूप आवश्यक हवी, कारण येता ह्या थंडीच्या दिवसात अशा पद्धतीने बाजरीची भाकर आणि गरम असते. तर अशा पद्धतीने आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर आता आपल्याला खोबरं आणि डाळ्या बारीक करून घ्यायच्या आहेत. हे बघा, या ठिकाणी आता आपण इथे खोबरं आणि डाळ्या बारीक करून घेणार आहोत. तर आमच्याकडे याला डुबुक वड्याची भाजी असं म्हणतात आणि खूप पटकन होते ही भाजी आणि छान टेस्ट लागते, चवीला छान येते. आणि हे बघा, आपण खोबरं आणि डाळ्या अशा बारीक केल्या आहे. आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात आपण थोडंसं आता तेल टाकून घेणार आहोत. मी सनफ्लॉवर तेल वापरत असते. तर हे तेल टाकून घेतलेलं आहे थोडंसं. त्याच्यामध्ये आपल्याला आता आपण जे मिश्रण जे आपण तयार केलेलं होतं कोथिंबीर मेथीची भाजी ते टाकून घेणार आहोत. याच्यातच तेलात थोडं परतून घेणार आहोत. त्याच्या आधी आपण थोडंसं जिरं टाकणार आहोत. जिरं छान तडतडू दिलं तर आपण इथे जिरं तेल तापलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे थोडंसं त्याच्यामध्ये. जिरं टाकल्यानंतर हे बघा, जिरं छान तडतडल्यानंतर आपण जे वाटण केलेलं होतं ते वाटण आपण इथे टाकून घेत आहोत आणि ते छान असं तेलात थोडंसं पाणी टाकलेलं आहे त्याच्यामुळे आपण ते थोडंसं परतून घेणार आहोत. तेलात आपण असं परतल्यामुळे खूप सुंदर येणार आहे अशा पद्धतीने. बघा, असं जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण असं हे वाटण जे आहे ते असं तेलात परतून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण जे तेल सुटत नाही तोपर्यंत हे वाटण असं परतून घेणार आहोत. हे बघा, आता तेल सुटायला लागलेलं आहे.
अशा पद्धतीने तिथे तेल सुटायला लागलं म्हणजे पाणी कमी झालेलं आहे त्याच्यातलं. आणि त्याच्यात आता आपल्याला आपण जे खोबरं आणि डाळ्यांचं बारीक केलेलं वाटण होतं ते टाकून घेणार आहोत. मी हे जास्त केलेलं होतं तर मी 2च चमचे इथे वाटण टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण आणि ते सुद्धा असं परतून घेणार आहोत थोडंसं. आणि बघा अशा पद्धतीने आपण ते वाटणसुद्धा असं परतून घेत आहोत आणि त्यालासुद्धा असं तेल सुटत आहे. त्याच्यामध्ये आपण आता मी घरी दळलेला मसाला असतो माझा, हे लाल तिखट टाकला आहे, हा काळा मसालासुद्धा आम्ही घरी दळलेला असतो तो मी टाकलेला आहे. माझी कमी जणांची भाजी असते त्याच्यामुळे आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला जितकं तिखट मीठ जे लागतं तसं टाकायचं आहे. तर इथे काळा मसाला, लाल मसाला आणि हळद, जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे आपण, आणि जे घरगुती मसाले केलेले आहेत त्याचाच वापर केलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे परतून घेत आहोत. आणि थोडंसं कोमट केलेलं पाणी आहे मी करून ठेवलेलं आहे आणि ते पाणी आता आपल्याला तिथे आपण जे वाटणाची जी डिश होती त्याच्यातच आपण ते बघा कोमट केलेलं पाणी होतं थोडंसं, ती वाटणाची डिश जी होती तिच्यातच आपण ते टाकलं आणि असं थोडं थोडं याच्यात आपण परतून घेत आहोत की जेणेकरून मसाले भाजल्या गेल्यानंतर अशा पद्धतीने बघा आपलं भाजीचं जे सारण आहे ते जास्त तरंग व्यवस्थित येते, त्यामुळे कोमट केलेलं पाणी टाकायचं. बरोबर बघा इथे अशी तरंग दिसायला लागते, तेल दिसायला लागतं. तर अशा पद्धतीने मी परत थोडंसं पाणी टाकणार आहे. आपल्याला जितका रस्सा पाहिजे त्या पद्धतीने आपण इथे रस्सा करून घेणार आहोत. आपण छान असा मेथीच्या भाजीचा वापर केला आहे. तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी करून बघा, खूप सुंदर लागते. हिवाळ्यामध्ये ही मेथी खाल्लेली गरम असते, चांगली असते. मेथीची भाकरी, आपण मेथीची भाजी टाकून त्याच्यात आपण ते सारण बनवलेलं आहे. आणि आता याच्याबरोबर आपण भाकरी, तर आपण इथे जे डाळीचं पीठ घेतलेलं होतं त्याच्यात आपण आता तेल राहिलेलं होतं, मग मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे आपण आता भिजवून घ्यायचं आहे. हे जे सारण आहे हे आता आपल्याला तयार करायचं आहे. तर त्याच वाटीत मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि तेवढ्याच पाण्यात आपण ते भिजवून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण त्याच्यात तिखट मीठ सगळं टाकलेलं होतं, फक्त आपल्याला त्यामध्ये तीळ टाकायची आहे. तीळसुद्धा गरम असते हिवाळ्यामध्ये तीळसुद्धा गरम असते, तीळ टाकायची आहे. तीळ टाकल्याने वडे खूप सुंदर येतात.
आणि आमच्याकडे याला डुबुक वड्याची भाजी असे म्हणतात, पण तुमच्याकडे काय नावाने म्हणत असतील जरूर मला कमेंट्समध्ये सांगा. पण आमच्याकडे ही काळी आमटी डुबुक वड्याची आमटी अशी. बघा मी इथे तिळी टाकलेली आहे, तिळीसुद्धा गरम असते. अशा पद्धतीने आपण इथे ही डुबुक वड्याची आमटी करणार आहोत. बघा अशा पद्धतीने हे असं पीठ मळून घेतलेलं आहे वाटलंच तर. आता इथे बघा ह्या जे आपण मसाला सारण केलेलं होतं, आपण जे आमटी केलेली होती त्याच्यात बघा अशा पद्धतीने आपण असे छोटे छोटे वडे करून आणि इथे तोडणार आहोत, असे टाकणार आहोत. उकळल्यानंतर हे वडे टाकायचे आहे, उकळायच्या आधी जर टाकले तर व्यवस्थित येत नाही. किंवा याची जी पद्धत आहे, गरम पाणी उकळत करायचं आणि त्याच्यामध्ये ते गरम पाण्यात सोडायचे आणि ते उकडून झाल्यानंतर इथे आपल्याला भाजीत टाकता येतात. पण मी त्या पद्धतीने करत नाही, मी या पद्धतीने करत असते. अशा पद्धतीने आपली ही डुबुक वड्याची आमटी खूप सुंदर आहे. मेथीची भाजीचा वापर केलेला आहे आणि खूप टेस्टी लागते आणि हिवाळ्यात खूप खाण्यासारखी. बघा खूप छान अशी ही तिला छान असे उकळ फुटलेला आहे. जे आपण वडे टाकलेले आहे ते छान असे झालेले आहेत. तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर जरूर मला कमेंट्स करून सांगा. आपण इथे मीठ टाकलेलं आहे, सगळ्यात शेवटी मीठ टाकलं आहे. छान असे बघा हे वडे तयार झालेले आहेत आणि आपण थोडीशी आता उकळू देणार आहोत. खूप सुंदर अशी ही भाजी. आपल्याकडे भाजीला जर काही नसेल तर अशा पद्धतीने ही डुबुक वड्याची आमटी करू शकतात तुम्ही. आमच्याकडे याला डुबुक वड्याची आमटी अशी म्हणतात. आणि हे शिजले का नाही असे पळीमध्ये काढून बघून घ्यायचे असतात, शिजले का नाही असे. अशा पद्धतीने आपण इथे हे बघून घेतलेले आहे शिजले. आपण हे शिजले बघा अशा पद्धतीने भाकरी, डुबुक वड्याची भाजी आणि आपण अशा पद्धतीने कांदा, अशा पद्धतीने भाकरीसुद्धा हे हिवाळ्यात खाण्यासाठी अगदी छान असते. आणि आपण ही डुबुक वड्याची आमटी मेथीची भाजी टाकून केलेली अगदी छान, तुम्ही करून बघा अशी, तुम्हाला जरूर असं वेगळं काहीतरी वाटेल आणि छान लागते, टेस्ट खूप सुंदर येते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर मला लाईक करा, सबस्क्राईब करा.